तर आज आपल्यासोबत आहे पुणेरी पलटणचा एक स्टार रेडर आणि ज्यांना नुकताच धमाकेदार या सीझनची सुरुवात केलेली आहे, तो म्हणजे पुणेरी पलटणचा आर्यवर्धन नवले. तर आज आपण आर्यवर्धन नवलेसोबत खूप काही गप्पा मारणार आहे. त्याच्या कबड्डीची सुरुवात कशी झाली, त्याचा फर्स्ट सीझनचा एक्सपिरियन्स कसा होता आणि तो इथंपर्यंत आलेला आहे, त्याची एक जर्नी कशी होती, तो आपण सगळं जाणून घेणार आहे. तर आर्यवर्धन, मी तुला विचारतो, तुझ्या कबड्डीची सुरुवात कशी झाली, तू कुठून खेळायला चालू केलास, तुझा एक प्रवास कसा चालू होता?
कबड्डीची आवड मला शाळेत असल्यापासून म्हणजे लहानपणापासूनच झाली. तर म्हणजे असंच मुलांना बघून मी जायला चालू केलो ग्राउंडवर आणि ते जरा नाही काय अंगात रग होती, आवडत गेला गेम, तर तसंच खेळत गेलो पुढं.
त्यानंतर मग तुझा क्लब कोणता होता, कोच कोण होते, घरी मग कसा सपोर्ट होता तुला कबड्डीसाठी?
म्हणजे मी आमच्या गावातल्या ज्या क्लबवर जायचो होतो, जैन म्हणून एक क्लब आहे आमच्या गावात, तर मी तिथंच पहिला जात होतो. आणि नंतर सीन असं झाला की मला बाबांना कळालं की मी कबड्डी खेळायला जातोय. तर मग मला माहीत नव्हतं माझे बाबा पण कबड्डी प्लेअर आहेत. तर मग त्यांनी बघितलं, त्यांनी मला विचारलं की तुला कबड्डी आवडते काय, तर मी म्हणलं हां, मला कबड्डी आवडतं. तर मी फक्त आवडते एवढं बोलल्यावरच बाबांनी स्वतः अकॅडमी चालू केली, त्यांनी मला कोचिंग केलं आणि मग तसंच पुढं कबड्डी वाढत गेली.
तुझ्या मग आत्ता तू शाळेची सुरुवात केली, मग शाळेपासून तू कबड्डी खेळायला चालू केली, परत त्यानंतर तू कोणत्या क्लबमध्ये खेळला, कसं काय काय प्रवास चालू झाला तुझा तो?
मी पहिला तर आमचा आता जो बाबांनी क्लब चालू केला स्वराज्य म्हणून, तिथनंच खेळलो. नंतर मग मी इकडं मुंबईला आलो, मुंबईमधून खेळायला चालू केलो.
त्यानंतर तू आता पुढे खेळलास, मुंबईमध्ये खेळतोयस, तर तुझा जो स्टेट लेवलचा परफॉर्मन्स असेल, इकडं मुंबईला येऊन तो तुझ्या गावाकडच्या कबड्डीमध्ये आणि मुंबईच्या कबड्डीमध्ये तुला काय फरक जाणवला?
हां, भरपूर फरक आहे गावाकडच्या कबड्डीत. म्हणजे कसं, गावाकडं एवढं दिसून नाही आलो, मुंबईत जसं आलो तसं मुंबईत भरपूर आपण काय म्हणतात, भरपूर व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलो सगळ्यांना. तर आणि इथं मुंबईत कसं मोठ्या मोठ्या मॅचेस होतात, गावाकडे एवढ्या मोठ्या मॅचेस नाही होत, होतात मॅचेस पण अशा एवढं हे नाही तिथं. तर मुंबईत भरपूर मोठ्या मोठ्या मॅचेस झाल्या आणि त्यात मी दिसून आलो चांगला.
तू युवा पलटणमध्ये खेळलेला आहेस आणि युवा पलटणमध्ये तू ज्या प्रकारे ट्रेनिंग घेतली, तर युवा पलटणने तुला कशा प्रकारे मदत केली आणि तू युवा पलटणमध्ये खेळाडू म्हणून कसं काय स्वतःला डेव्हलप केलास, तिथे काय काय गोष्टी शिकलास तिथे नवीन युवा पलटणमध्ये?
युवा पलटणमध्ये मला अशोक शिंदे सरांचं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्याकडून मी खूप काही शिकलो तिथं. आणि तिथं प्रॅक्टिसला आमचे स्टार प्लेअर होते सगळे, असलम दादा, आकाश दादा, पंकज दादा, सगळेच प्रॅक्टिसला असायचे. मग त्यांना बघत बघत अजून गेम इम्प्रूव्ह झाला.
युवा पलटणमध्ये अशा कोणत्या गोष्टीवरती जास्त फोकस दिला गेला की ज्यामुळे तू एक चांगला प्लेअर म्हणून डेव्हलप झाला? कोणत्या गोष्टीवर तिथं जास्त फोकस दिलं जातं, काय केलं जातं?
सरांनी माझे बेसिक बघितले, म्हणजे माझी कशात काय कमी आहे, म्हणजे जसं की आता हँड टच झाला, बोनस झाला, अशी एक एक स्किल बघितली, काय कमी आहे काय नाही, त्याच्यावर माझं काम केलं, असं डेव्हलप झालं.
त्यानंतर मी येतो तुझ्या प्रो कबड्डीच्याकडे. तर युवा पलटणनंतर तू ज्यावेळी तुझं प्रो कबड्डीमध्ये सिलेक्शन झालं त्यावेळी तुझे गट्स फिलिंग मनातली काय होती, त्यानंतर घरच्यांचे रिॲक्शन काय होते?
स्वप्न पूर्ण झालं. सगळे खुश होते, घरचे पण, फॅमिली खुश होती, खूप मित्र खुश होते, मी पण खूप खुश होतो.
आणि ज्यावेळी तू पहिल्या सीझनमध्ये आता पुणेरी पलटणमध्ये जॉईन झालास, तर ते कसं असतं की प्रो कबड्डीची एक लाईफस्टाईल वेगळी असते. इथं आल्यावरती हॉटेलमध्ये राहणं, आपण जे लोकल टुर्नामेंट घेतो तिथली लाईफस्टाईल, तर त्यावेळी तुला काय स्टार्टिंगला डिफिकल्टी जाणवली?
हा, म्हणजे असं काही नाही, आता सगळे प्लेयर्स आमच्या सपोर्टिव्ह आहेत ना, तर ते सगळे सांगतात, सांभाळून घेतात, तर त्यांना बघून बघून सगळं मॅनेज झालं.
त्यानंतर मी तुला असं विचारेन की ज्यावेळी तुला पहिल्यांदा मॅटवरती उतरवलं गेलं तर तो तुझा एक्सपिरियन्स आणि समोर ज्यावेळी तुझ्या सुनील कुमार असेल, फजल अत्राचले असेल, ज्यांना आपण टीव्हीवर बघत होतो, त्यांच्यासोबत ज्यावेळी खेळतो तर तुझा तो एक एक्सपिरियन्स कसा होता त्यांच्यासोबतचा?
हां, ते माझ्यासाठी लेजंडच आहेत सगळे मोठे प्लेयर. पण ते मी जेव्हा बाहेरून बघतो त्यावेळी, पण जेव्हा मी खेळताना असा विचार केला की हे मोठे प्लेयर आहेत, मी कसा पॉईंट मारू, तर मी परफॉर्मन्स नाही देऊ शकणार. तर खेळताना मी फक्त गेमवर फोकस केला तर मी चांगला परफॉर्मन्स देऊ शकतो, असा विचार करून मी खेळलो.
आणि जेव्हा तू तुझ्या सहकाऱ्यांसोबत मॅटवरती असतोस आणि तू एक नवीन रेडर म्हणून ज्यावेळी तुला तुझे सहकारी मॅटवरती बघतात तर त्याच्याकडून तुला कोणता सल्ला दिला जातो की कसं मोटिवेशन केलं जातं की तू रेडला जायच्या आधी तुला काय सांगितलं जातं?
खूप सपोर्ट करतात, म्हणजे आकाशदादा, पंकजदादा मला खूप सपोर्ट करतात, सांगतात रेडला की तू बिंदास खेळ, फ्री माइंड खेळ, तर त्यामुळे गेम चांगला होतो.
आणि तुला आता जी प्रो कबड्डीमधून ऑपॉर्च्युनिटी मिळालेली आहे त्याला तू कसं बघतो येणाऱ्या तुझ्या काही वर्षामध्ये जी ऑपॉर्च्युनिटी आहे, तुझं स्वप्न काय आहे त्यासाठी कबड्डीमधलं?
अजून तरी मला खूप स्वतःला इम्प्रूव्ह करायचं आहे, अजून मी मेहनत घेईन भरपूर आणि इन फ्युचर तुम्हाला नक्कीच ॲज अ प्लेअर चांगला आर्या नवले अजून दिसून येईल.
आणि पुणेरी पलटणच्या फॅन्ससाठी काय सांगू शकतोस?
असंच सपोर्ट करत राहा, तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहिलं तर आम्ही अजून चांगलं काहीतरी करून दाखवू. असंच सपोर्ट राहू दे. Thank you.
Thank you.